बीड संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या आरोपानंतर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला आणि त्यांच्या जागेवर अजितदादांनी काही दिवसातच छगन भुजबळ यांची एंट्री करून घेतली. छगन भुजबळ यांची एंट्री ही अजितदादांनी केली की फडणवीसांनी करून घेतली हा तेव्हा चर्चेचा विषय होता, कारण त्यावेळी भुजबळांसह आणखी काही नेत्यांची नावं चर्चेत होती आणि ओबीसी नेते सेवा आघाडीवर होते, कारण मंत्रिमंडळात ज्यांना ज्यांना संधी देण्यात आलाय ती सगळी जातीय समीकरणं पाहूनच देण्यात आलाय आणि त्यातली एखादी विकेट पडली तर समीकरण कायम ठेवलं जातं. आता माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा झाल्यानंतर त्यांचं क्रीडा खातं कोणाला द्यायचं यावरून बरीच चर्चा आहे आणि काही नावंही पुढे येत आहेत. धनंजय मुंडे यांच्या दिल्ली भेटीनंतर हे खातं त्यांना दिलं जाईल अशी चर्चा होती, मात्र ती केवळ चर्चाच ठरली, कारण ती भेट आणि कोकाटेंचा राजीनामा याचा काही संबंध नव्हता हे समोर आलं. अशातच कोकाटेंच्या जागेवर जी नावं समोर येत आहेत ती पाहून अजितदादा कोणतं कार्ड टाकू शकतात याचा एक अंदाज लागतोय आणि हीच नावं का आघाडीवर आहेत त्याचीही काही कारणं आहेत. कोकाटेंच्या जागेवर कोणकोणती सहा नावं चर्चेत आहेत आणि त्यांच्या शक्यता किती आहेत तेच आम्ही या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं तुमच्या हक्काच्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटणवरती क्लिक जरूर करा. माणिकराव कोकाटे यांची फडणवीसांनी मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली असली तरी त्यांची आमदारकी अजून रद्द झालेली नाही आणि त्यांना वाचवण्याचा हरेक प्रयत्न सरकारी पातळीवर केला जातोय. नाशिक पोलिसांनी लीलावती रुग्णालयात येऊन फक्त अटक करायला गेलो होतो पण आरोपीचा फिटनेस नाही हे कोर्टाला दाखवणं, आमदारकी रद्द करण्यासाठी कोर्टाचा निर्णय अजून प्राप्त झालेला नाही हा दिखाऊपणा विधिमंडळ सचिवालयाने करणं, हा सगळा ड्रामा फक्त शनिवार आणि रविवार जाऊन हायकोर्टात कोकाट्यांच्या शिक्षेवर सुनावणी होईपर्यंत वेळ मारून नेण्यासाठी केला जातोय. कोर्टाच्या ज्या निर्णयाची प्रत माध्यमांना प्राप्त होते ती अजूनही विधिमंडळाला प्राप्त झालेली नाही आणि हायकोर्टात अपील केलेली असली तरी त्याआधीच आमदारकी रद्द करावी लागेल या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयापासूनही पळवाट शोधली गेली. दुसरीकडे राहुल गांधी यांना जेव्हा सुरत कोर्टाने शिक्षा सुनावली त्या चोवीस तासांच्या आतच त्यांची खासदारकी लोकसभा सचिवालयाने रद्द केली होती आणि डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये सुनील केदार यांच्या बाबतीतही हाच नियम लागू केला होता. आता कोकाट्यांची आमदारकी शाबूत असली तरी त्यांना मंत्रिमंडळातून राजीनामा द्यावा लागला आणि त्यानंतर ही जागा कोण मिळवणार यासाठी रस्सीखेच सुरू झाली. जी सहा नावं सध्या आघाडीवर येत आहेत त्यापैकी सहाव्या क्रमांकाचं नाव आहे उदगीरचे आमदार अण्णा बनसोडे यांचं. विशेष म्हणजे अण्णा बनसोडे यांच्याकडेच हे खातं या आधीच्या टर्ममध्ये होतं आणि पुन्हा एकदा ते पुनरागमन करू शकतात ही एक शक्यता आहे. पाचव्या क्रमांकावरचं नाव आहे जळगाव जिल्ह्यातील अंमळनेरचे आमदार अनिल पाटील. ते आधी मंत्री होते, मात्र गेल्या वर्षीच्या कॅबिनेटमध्ये त्यांना संधी मिळाली नव्हती. एखादी जागा खाली झाल्यानंतर किंवा किमान अडीच वर्ष पूर्ण झाल्यावर तरी आपल्याला संधी मिळेल अशी आशा अनिल पाटलांना आहे आणि ते स्पर्धक मानले जातात.
चौथ्या क्रमांकावर धनंजय मुंडे यांच्या नावाची शक्यता पडताळून पाहिली जाते, मात्र ती शक्यता सध्या तरी धुसर दिसतेय. धनंजय मुंडे यांना ज्या प्रकरणात राजीनामा द्यावा लागला होता त्याची सुनावणी अजूनही चालू आहे आणि धनंजय मुंडेंना विरोधही होतोय. हा विरोध सरकारला परवडणारा नसल्यामुळे केवळ आरोपांमुळे राजीनामा द्यावा लागलेले धनंजय मुंडे या स्पर्धेतून बाद होऊ शकतात. ही तीन नावं खालून तिसऱ्या क्रमांकावर असण्याचं कारण आहे मंत्रिमंडळातलं जातीय समीकरण. मंत्र्यांना संधी देताना त्यांचं त्या भागातलं महत्त्व आणि राजकीय समीकरणं पाहिलेली असतात. माणिकराव कोकाटेसाठीही हेच समीकरण पाहिलेलं होतं आणि त्यांच्यानंतर राज्यातल्या एखाद्या मराठा नेत्यालाच ही संधी मिळेल अशी दाट शक्यता आहे. स्पर्धेतल्या मराठा नेत्यांपैकी तिसरं नाव आहे ते म्हणजे बीड जिल्ह्यातल्या माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांचं. बीड जिल्हा संतोष देशमुख प्रकरणानंतर प्रकाश सोळंके आणि धनंजय मुंडे हे एकाच पक्षात असले तरी ते थेट आमनेसामने आले होते आणि आपल्याला सातत्याने मंत्रिमंडळातून फक्त जातीय समीकरणामुळे डावललं जातं हे प्रकाशदादांनी जाहीरपणे अनेकदा बोलूनही दाखवलं होतं. सातत्याने निवडून येऊनही मंत्रिपदापासून वंचित राहिल्याने प्रकाशदादांची नाराजी लपलेली नाही आणि त्यामुळे ते जेव्हा जेव्हा मंत्रिपदाचा विषय येतो तेव्हा तेव्हा ते प्रबळ दावेदार ठरतात. मात्र प्रकाशदादांचं वय झालेलं आहे आणि वयानुसार मंत्री म्हणून काम करण्यासाठी त्यांना अडचणी येऊ शकतात अशी एक शक्यता सांगितली जाते. कारण प्रकाशदादांसोबत स्पर्धेत असलेले उर्वरित दोन नावं जी आहेत ते मास लीडर म्हणून ओळखलेले आणि तरुण आमदार आहेत. यातलं दुसऱ्या क्रमांकाचं नाव आहे ते मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांचं. मावळसारख्या महत्त्वाच्या मतदारसंघातून सुनील शेळके एक लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून आले होते आणि या कामगिरीनंतर खुद्द अजितदादांनी त्यांना शाबासकी दिली होती. मावळात सुनीलना प्रत्येक निवडणुकीत शिवसेना आणि भाजपलाही वरचढ ठरतायत आणि अजितदादांना त्यांना मंत्रिपदी बढती देऊन बळ देता येईल असं आत्तापर्यंत अनेकदा सांगितलं गेलंय. सुनील शेळके यांच्यानंतर स्पर्धेत सर्वात पुढे असलेले नाव आहे अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांचं. गेल्या वर्षभरापासून कडव्या हिंदुत्वाची भूमिका घेतल्यानंतर अजितदादांनी संग्राम भैयांना मुंबईला बोलावलं आणि समज दिली. संग्राम जगतापांनी त्यांची भूमिका सोडवली नसली तरी काही प्रमाणात त्यांचे सूर बदललेले दिसून आले. संग्राम जगतापांना जर मंत्रिपद मिळालं तर त्यांना कोणत्याही धर्माविरोधात भूमिका घेता येणार नाही आणि पक्षाच्या लाईनेत चालावं लागेल. याच कारणामुळे संग्राम जगताप हे सगळ्यात पुढे मानले जातात. कॅबिनेटमध्ये एखादं पद रिक्त झालं की कोणाची वर्णी लागणार यावर फक्त चर्चा म्हणजे फक्त अंदाज असतात. सध्या राष्ट्रवादीतले जे काही नावं संभावित आहेत त्यांची फक्त कारणं या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत, कारण रिक्त मंत्रिपदावर संधी जिल्हा परिषद निवडणुका झाल्यानंतरच मिळणार आहे आणि कोणता नेता पक्षासाठी कसा कामगिरी करतोय यावरूनही मंत्रिपद ठरू शकतं. अर्थात तो एक महत्त्वाचा पॅरामीटर असेल.
पुणे आणि अहिल्यानगरसारख्या अतिमहत्वाच्या लढतींमध्ये सुनील शेळके आणि संग्राम जगताप या युवा नेत्यांनी जर पक्षाची ताकद वाढवली तर दोन नावांपैकी एक नाव अटळ मानलं जातं. तुम्हाला काय वाटतं, दादा स्वतःकडे घेतलेलं क्रीडा खातं कोणाला देतील? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या हक्काचा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.